नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील जत्राट वेस आंबेडकर पुतळ्यापासून बसवेश्वर पोलीस स्टेशन अक्कोळ रस्तापर्यंत जाणारा पाणंदचा रस्ता पूर्ण खचून गेला आहे. या रस्त्यावरून भरपूर नागरिक नेहमी ये जा करीत असतात. हा रस्ता भरपूर खचून गेल्यामुळे नागरिकांना भरपूर त्रास सहन करावी लागत आहे व वाहनांची मोडतोड होत आहे. त्याचप्रमाणे दुचाकीवरून जातेवेळी त्या खडकावरून वाहने स्लिप होऊन पडत आहेत. तरी लवकरात लवकर हा रस्ता रिपेरी करावी व नागरिकांना होणारा त्रास दूर करावी अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.